नेवासा तालुक्यातील पाथरवाला येथील रहिवासी असलेले शेतकरी बाबासाहेब खाटीक यांच्या गावामध्ये शेतामध्ये 1.5 एकर केळी पीक होतं. परंतु सायंकाळच्या 4 वाजण्याच्या सुमारास झालेल्या सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसानं या शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून संतोष बाबासाहेब खाटीक यांची 1.5 एकर केळीचं क्षेत्र पूर्णतः पावसाच्या आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे भुईसपाट झाला. त्यांची आतापर्यंत केळीच्या पिकासाठी आईनं दागिने गहाण ठेवून 3 लाख रुपये खर्च केला असून आर्थिक परिस्थिती ही हलाखीची आहे. त्यातूनच त्यांनी हलाखीच्या परिस्थितीत ही केळीबाग पिकवली होती, परंतु निसर्गाच्या कोपानं मोठं नुकसान झाल्यानं त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. केळीच्या क्षेत्रावर पाहणी करत असताना त्यांच्या मातोश्री विमलबाई खाटीक यांना अश्रू अनावर झाले. यावेळी विमलबाई खाटीक बोलताना म्हणाल्या की मी लहान मुलासारखं तळहाताच्या फोडाप्रमाणे या केळीच्या बागेला जपलं आणि जोपासलं होतं. घरातलं सोनं नाणं गहाण टाकून केळीची बाग मोठी केली, परंतु आज काहीच हाती न आल्यामुळे रडण्याची वेळ आली आहे. तरीही त्यांनी सरकारकडे नुकसान भरपाईची मागणी केली.
इतकं लेकरावाने त्याला जीव लावून आज आता तोंडी घासा आला, त्याच्यामुळं आता काय करायचं आम्ही? आता सारा पूर्ण एवढी नुकसान झाली, पूर्ण केळीचे कमरा एवढे गड झोपले. आता त्याला काही करता येईना, धड देता येईना व्यापाऱ्याला. आता आमचे तर पूर्ण हातच टेकले आता त्याच्या पुढं. आता काय करू शकता ना आम्ही आता त्याच्या वर इतक्या हे करत होतो.
काय तुम्ही घेता?
आम्ही मग आता 2 वर्ष झाले केळीचं पीक घेतो, 2 वर्ष झाले. आजूक आम्हाला किती आजूक करायचं होतं, लावायच्या होत्या लय मोठ्या, पण आता असं जर झालं तर कसं लावायचं?
कधी कधी पाऊस झाला, कसा, काय काय प्रकार झाला?
वार किती तारखेला झाला? बुधवारी झाला 7 वाजता. आणि ते बुधवारी बोरीचं मोठाले झाडं, बाबळीचे झाडं शेडवर पडले आमचे, कांद्याचे नुकसान, कांद्यात खाली कितकं पाणी गेलं, शेडचे पत्रे सुद्धा मोड येते. आता मग नुकसान आता काय काय सांगायचं आता हे.
तुमचं नाव काय?
इमलबाई बाबासाहेब खाटीक.
काय काय अपेक्षा आहे, काय सरकारकडे काय मागणी कराल?
आता काय मागणी, आता सरकार पुढं काय मागणी आता?
नुकसान भरपाई द्यावं.
आता ते करा आम्हाला सहकार्य, नुकसान भरपाई की करावं आता आम्हाला. आता काय, आता याचे तर सारं मिटलं आता आमचं शेतीचं. आता याच्या पुढं आता त्यांचे काय त्यांना करायचं त्यांना विनंती करतो आम्ही आता काय त्यांनी.
तर शेतकरी संतोष बाबासाहेब खाटीक यांनीही बोलताना अधिक सांगितलं.
एक 11 तारखेला 7 वाजता पाऊस, सोसाट्याचा वारा आणि संध्याकाळी 7 वाजता पाऊस, वारा, वादळ भरपूर झालं. आणि त्या वादळामध्ये आमची केळी जवळजवळ 1.5 एकर केळी होत्या. 1.5 एकर केळीमध्ये 1 एकर केळी सपाट झाल्या, पूर्ण नुकसान झाली पूर्ण केळीची. तर त्याच्यात नुकसान होऊन आणि खर्च, अतिरिक्त खर्च झाला. आणि मागच्या वर्षी माझ्या जवळजवळ 7 लाखाची केळी झाली त्या एवढ्या क्षेत्रामध्ये. आणि आता तर परिपक्व होण्याच्या काळामध्ये होत्या त्या. आता एक महिन्यामध्ये निघले असते सगळ्या 100% केळी निघले असत्या.
एक महिन्याच्या पूर्वी निघाले असते.
आजचे केळीचे भाव चांगल्या प्रकारे येतं.
इतकं नुकसान झालं तर आम्ही आता.
पाथरवाल्याचे कृषी अधिकारी वाबळे यांनी पिकाची पाहणी करून पंचनामा करणार असल्याचं सांगितलं आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.